पुणे महानगरपालिकेतील कचरा, पाणी, वाहतूक इत्यादी प्रश्नांच्या कारभारावर खासदार सुप्रिया सुळे यांनी नाराजी व्यक्त केली.
पुण्यात नेहमीप्रमाणे दर सोमवारी असते तसे आले. दोन दुर्दैवी घटना पुण्यात गेल्या 2 दिवसात झालेल्या आहेत. एक म्हणजे दोन्ही दुर्दैवानी माझ्याच मतदारसंघात झालेल्या आहेत. एक तर ती बिल्डिंग जी पडली खडकवासल्यामध्ये, त्याच्यामुळे त्याची पाहणी, त्याची कारणं, माननीय महापौर पण आम्ही गेलो, परवा इथे होते, तुम्हाला सगळ्यांना ते काय झालं हे सगळ्यांना माहितीच आहे. आणि त्याच्यानंतर एका भागामध्ये पुण्याच्या जवळ आज एक शनिवारी रात्री एक बलात्कार झाला. तर त्या सगळ्याचा पाठपुरावा, त्या मुलीची भेट, त्या कुटुंबाची भेट आणि अर्थातच महाराष्ट्रात कुणावरही अत्याचार होत असतील आणि एस्पेशली महिलांचे प्रश्न याच्यात जातीने लक्ष घालून ते सोडवण्याचा प्रयत्न एक संघटनेच्या चौकटीच्या बाहेर जाऊन एक सामाजिक काम करून म्हणून आम्ही सगळेच करत असतो. तुमच्या सगळ्यांची वारंवार त्याच्यासाठी मदतही होत असते आम्हाला. आणि बलात्कार हे एक दुर्दैवी घटना महाराष्ट्रात, मुंबईतही झाली, आताही झाली. बऱ्याच वेळा होती असतात, त्या रेकॉर्डवर राहत नाही, त्याच्यामुळे आपल्याला वाटतं की नाही झालेल्या, पण त्या होती असतात. त्याच्यामुळे ह्याच्यात अजून काय करता येईल, कायदे केले, त्याची अंमलबजावणीही झाली. मुंबईच्या केसमध्ये त्यांना फाशीची शिक्षाही झाली, फास्ट ट्रॅक कोर्ट्समध्ये निर्णय झाला. पण तरी पुन्हा एकदा ही घटना आज पुण्याच्या जवळ झालेलीच आहे. मला एकच गोष्टाची नम्र विनंती या आपल्याला सगळ्यांना करायची आणि मी स्वतः त्याच्यात लक्ष घालणार आहे की मुंबईत जेव्हा बलात्कार झाला तेव्हा त्या मुलीची आयडेंटिटी आम्ही पूर्णपणे सील केली होती. म्हणजे मी जेव्हा तिला भेटायला गेले मलाही माहिती नव्हतं तिचं नाव काय आहे आणि ती कुठे मुंबईत राहते मला माहिती नाही. एक दुर्दैवी घटना झाली, तिला न्याय मिळाला असं म्हणूयाच. कधीच म्हणजे ती स्कार्ड फॉर लाईफ आहे नक्कीच आहे, पण त्यातल्या त्यात न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न सरकारने तेव्हा केला होता. आणि आज ती मुंबईत राहते, आपल्याला कुणालाच माहिती नाही ती कोण आहे. आणि खरंच I mean तेवढं तरी आपण करावं माणुसकीच्या नात्याने. आज थोडंसं मला दुःख एवढ्याच गोष्टीचं झालं की त्या मुलीची आज आयडेंटिटी आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे अर्थात मगाशी मी पत्रकारांना रिक्वेस्ट केली, त्या पत्रकारांनी सातत्याने मला सांगितलं की आम्ही लोकेशन पण चॅनल्सवर किंवा सांगत आहे, आम्ही म्हणतोय पुण्याच्या जवळ झाली, त्याच्यामुळे तिची एक आयडेंटिटी, किंवा हॉस्पिटलमध्ये मी गेले तेव्हा त्या वॉर्डमध्ये ठेवलेली, जेव्हा मुंबईत ही घटना झाली तेव्हा तिला वेगळ्या एरियामध्ये ठेवलं, तर कुठल्या मजल्यावर ठेवलं तर हेही आम्हाला माहिती नव्हतं. आम्हाला एका वेगळ्या लिफ्टने नेलं, मग एक जिना. तर मला वाटतं ती एक सेन्सिटिव्हिटी आपण आणि प्रशासनाने ही कन्सिस्टंटली सगळ्याच केसेसमध्ये दाखवली पाहिजे की त्यांची आयडेंटिटी, त्यांच्या फॅमिलीची आयडेंटिटी आणि हॉस्पिटलमध्ये काय चाललंय हेही टोटली सिक्रेट मला वाटतं. आणि पोलीस यंत्रणा आणि याची खबरदारी ही घेतलीच पाहिजे. म्हणजे दिल्लीत दुर्दैवी घटना झाली तेव्हा निर्भया नावाने ती मुलगीची आयडेंटिटी झाली, मुंबईत तसंच झालं. त्याच्यामुळे ही एक सेन्सिटिव्हिटी आणि ह्या गोष्टी अजून कशा होणार नाहीत. म्हणजे आता कायदे झाले, फाशीची शिक्षा झाली, तरीही केस पुन्हा एकदा पुण्यात झालीच आहे. त्याच्यात अजून आपण काय करू शकतो आणि त्याच्यात गांभीर्यानेच आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे. कुणाचं सरकार आहे काय ह्याच्यामध्ये तर मी कधीच पडणार नाही, कारण का बलात्कार हा काही राजकीय विषय नाही आहे किंवा कुठलाही त्याच्यात राजकारण आणणं मला तरी योग्य वाटत नाही. पण सरकारबरोबर ह्याच्यात आम्ही केलेले प्रयत्न आणि पुढे ह्या सरकारला काय करता येईल ह्याच्यासाठी जी काय मदत लागेल ती जरी वेगळ्या विचाराचं सरकार असलं तरी सातत्याने ह्या सगळ्या सामाजिक प्रश्नात लक्ष देऊन जी काय मदत आमच्याकडून होईल ह्याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करू. आणि त्यानंतर कॉर्पोरेशनमध्ये आज ज्या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून मी काम करते, परत त्या भागात कचऱ्याचा एक मोठा प्रॉब्लेम आहे, तो पूर्णपणे झालेला नाही आहे. त्याच्यासाठी नवीन नवीन जागा घ्यायच्या होत्या, त्या अजून फायनल झालेल्या नाहीत. कोर्टात औरंगाबादच्या केसमधून एक ऑब्जेक्शन आलेलं आहे, त्याच्यामुळे थोडा डिले झालेला आहे. तर काही नवीन योजना या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी आज सुचवल्या आहेत, तर ती एक चर्चा करून माननीय मुख्यमंत्र्यांना महापौरांनी काही पत्र लिहिले आहेत काही नवीन जागेंच्या संदर्भात, तर त्या जर त्यांना तातडीने मिळाल्या तर आपल्याला थोडासा प्रेशर कमी होईल जर त्या जमिनी ह्या कचऱ्याच्या डेपोच्या संदर्भात मिळाल्या. आणि डेंग्यू आणि मलेरियाची साथ याच्यात अजून आपल्याला काय करता येईल. आता प्रशासनाने इकडे पुण्यामध्ये पण तुमच्या सगळ्यांची मदत घेतली, रेडिओवर अवेअरनेस प्रोग्राम्स केलेत, हे सगळं केलंय, पण अजून डेंग्यूच्या केसेस आहेत. 6 लोकचा मृत्यू ह्याच्यामुळे पुण्यात झालेले आहे, मुंबईतही बऱ्याच ठिकाणी आपल्याला दिसत आहे. ह्याच्यावर अजून काय मात करता येईल याची एक जनरल चर्चा आणि याच्यासाठी आम्ही खरं आज सगळे कॉर्पोरेशनमध्ये भेटलो.
ताई, कचरा आंदोलनाचा तुम्ही विषय काढला, पण गावकऱ्यांनी 31 डिसेंबर ही शेवटची डेडलाईन दिलेली आहे की तिथं कचरा येऊ देणार नाही. तर त्या दृष्टीने आता काय पुढे?
नाही, त्यांचं असं नाही, त्यांचं असं म्हणणं नाही. त्यांचं म्हणणं आहे जेवढा कमिटमेंट केलं होतं त्याच्यापेक्षा जास्ती डम्पिंग करू नका. गावकरी अतिशय फेअर वागलेले आहेत आतापर्यंत. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की जर ठरलेलं आहे किती 350, 450, 700 पर्यंत तुम्ही 1000 टाकायला लागले तर त्यांचा पूर्ण विरोध आहे, आणि which is absolutely fair commitment तेवढा जरूर, absolute, which is a right thing ना.
अंदाजे जेवढी क्षमता आहे तेवढा टाकावं.
म्हणून आम्ही सातत्याने विचार होतो की जर पुणे शहर चारी दिशेने वाढत असेल तर चारी दिशेने पॉकेट्स करून आपल्याला ह्याचं प्रेशर जर कमी करता आलं, म्हणून चारी दिशेने जागा घेण्याचा प्रयत्न कॉर्पोरेशन अनेक दिवस करते. त्यांनी काय आयडेंटिफिकेशन पण झालेलं आहे आणि त्यांना जे 1-2 जमिनी पाहिजेत त्याचं पत्रही आता महापौरांनी नवीन मुख्यमंत्र्यांना केलेलं आहे, त्यामुळे त्याचा पाठपुरावा आता करून.